नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लिव्ह इन पार्टनरने प्रेयसीच्या हत्येनंतर फ्रीजमध्ये लपवला होता मृतदेह. वीज बिलामुळे 6 महिन्यांनी सगळं काही उघड झालं आहे. पण हे प्रकरण कुठे घडलं आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून पुढची माहिती सगळ्यात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेचा मृतदेह 6 महिन्यांनी फ्रीजमध्ये आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी महिलेच्या विवाहित प्रियकराला अटक करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे ज्या खोलीत मृतदेह ठेवला होता त्याच्या बाजूलाच भाडेकरू कुटुंबीय राहतात, तरीही कुणालाच याची कुणकुणही लागली नाही. फ्रीज बंद पडल्यानंतर दुर्गंधी पसरल्यानं सगळा प्रकार उघडकीस आला. मध्य प्रदेशातील देवास इथं ही घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की पीडितेचं नाव पिंकी उर्फ प्रतिभा प्रजापती असं आहे. पोलिसांनी तिचा प्रियकर संजय पाटीदारला अटक केली आहे. संजयने त्याचा गुन्हा कबूल केला. दिवासच्या वृंदावन धाममध्ये धीरेंद्र श्रीवास्तव यांची 2 मजली इमारत आहे. धीरेंद्र हे दुबईत असून तळमजल्यावर एका बाजूला 1 रूम किचन आहे तर दुसऱ्या बाजूला 2 BHK आहे. तिथूनच वरती जाण्यासाठी जिना आहे. पोलिसांनी सांगितले की गेल्या वर्षी जुलैमध्ये बलवीर राजपूत नावाच्या व्यक्तीने तळमजला भाड्याने घेतला. त्या दोन्ही रूम ते वापरत नव्हते. त्यांच्या आधी जून महिन्यात पाटीदारने फ्लॅट रिकामा केला होता. मात्र फ्रीजसह काही सामान 2 रूममध्ये बंद होतं. घर मालकाला तो सतत फोन करून सांगायचा की मी लवकरच सामान परत घेण्यासाठी येणार आहे. बलवीर यांचे वीज बिल जास्त यायला लागले. यावेळी त्यांनी घरमालकाशी बोलून बंद खोलीचं कुलूप तोडलं तेव्हा खोलीतला फ्रीज सुरूच असल्याचं दिसलं. चुकून फ्रीज ऑन राहिला असेल म्हणून तो बलवीर यांनी बंद केला. दुसऱ्या दिवशी साहित्य काढून टाकायचं असं ठरवून त्यांनी खोली बंद केली. बलवीर यांना दुसऱ्या दिवशी मात्र त्या खोलीतून दुर्गंधी यायला लागली. त्यांनी पोलिसांना फोन केला आणि फ्रीज उघडला तर त्यात सडलेला मृतदेह आढळून आला. फ्रीजमध्ये पिंकीचा मृतदेह चादरीत गुंडाळून ठेवलेला होता. पोलिसांनी शेजाऱ्यांकडे चौकशी केली तेव्हा पाटीदारचं नाव समोर आलं. तो मार्च 2024 पासून दिसला नव्हता. संजय पाटीदार आणि प्रतिभा हे 5 वर्षांपासून लिव्ह इनमध्ये राहत होते. 3 वर्षे ते उज्जैनमध्येही राहिले होते. पाटीदार विवाहित असून त्याला 2 मुलंही आहेत. मात्र प्रतिभा लग्नासाठी तकादा लावत होती. हत्या केली त्या दिवशी आपण तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिने ऐकलं नाही. तिची गळा दाबून हत्या केली यासाठी एका सहकार्याची मदत घेतली असं देखील संजय पाटीदारने पोलिसांसमोर कबूल केला आहे. या भयानक कृत्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि याविषयी जर नवीन काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.